पाडगावकरांची Kavita आहे, विनोदी नाही आहे, तुम्हाला वाटेल तो विनोदी आहे. त्यांचा प्रेमविवाह होता त्या काळामध्ये. विचार करा, त्यांच्या मिसेस ह्या ख्रिश्चन होत्या, यशोदाबाई. तेव्हा समाजाकडनं त्यांना किती त्रास झाला असेल त्या जोडप्याला. त्याच्यावर टोचलेली ही कविता आहे. त्यानं प्रेम केलं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, अरे करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं. त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, अरे करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं. तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, नको तितक्या जवळ जाऊन अंगाशी खेटला, लाल लाल गुलाबाचं फूल होऊन पेटला. अरे भेटला तर भेटू दे की, भेटला तर भेटू दे की, आणि पेटला तर पेटू दे की. अहो तुमचं डोकं कशाला इतकं गरम झालं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं. एकदा ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली, एकदा ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली, पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कोणीच नव्हतं, घरात तेव्हा कोणीच नव्हतं, म्हणून त्याचं फावलं आणि जवळ घेऊन तिला त्यानं चक्क दार लावलं. आता लावलं तर लावू दे की, अहो लावलं तर लावू दे की, आणि फावलं तर फावू दे की. अहो तुमच्या आमच्या पूर्वजांनी वेगळं काय केलं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं. घरात हल्ली जागा नसते, ज्या काळी घरात एकत्र कुटुंब होतं घरात हल्ली जागा नसते, म्हणून चालणारच त्यांचं टॅक्सीत प्रकरण, ते काय घोकत बसणार आहेत पाणिनीचं व्याकरण. अहो गुलाबी थंडीचे परिणामे होणार, गुलाबी थंडीचे परिणामे होणारच, आणि कोणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. घ्यायचं तर घेऊ दे की, अहो घ्यायचं ते घेऊ दे की, आणि व्हायचं ते होऊ दे की. अहो तुमच्या घरातलं बोचकं त्यानं उचलून तर नाही नेलं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं.